मागील काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भातसा नदीला मोठा पूर आला होता. याचा फटका सापगाव या गावाला मोठ्या प्रमाणावर बसला आहे. पुराचे पाणी थेट गावातील काही घरांमध्ये शिरल्याने अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. घरातील फर्निचर, अन्नधान्य, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू पूर्णपणे नष्ट झाल्या आहेत. भातसा धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग होत असल्याने नदीच्या पाण्याची पातळी वाढली. काही तासातच नदीने रौद्ररूप धारण केले होते आणि नदीलगत असलेल्या सापगाव गावात पाणी शिरले. अचानक आलेल्या पुरामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. अनेकांनी आपले सामान उंचावर नेण्याचा प्रयत्न केला, परंतु पाण्याचा वेग आणि पातळी यामुळे फारसा त्यांना वेळ मिळाला नाही. यावेळी माजी आमदार पांडुरंग बोराडे यांनी प्रत्यक्ष सापगाव येथील पूरस्थितीची पाहणी केली.
काय आहे आता बरंच काही चित्र तुम्ही पाहताय. कपडे काही पाणी ना ते सगळं किराणा सामान आहे.
लेबर बोलव आणि खडी भरून घे इथली.
वाटलं नव्हतं का पाणी एवढं येईल, पण ते प्रमाणाच्या बाहेर पाणी आल्यामुळं काहीच काढता आलं नाही. पटकन दरवाजा लावला, लॉक केला आणि ब- घराच्या बाहेर जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. कारण आता काय वाचू तर शकत नाही आपण ना, कठीण.
लेबरांना बोलव आणि
कारण मागच्या वर्षापेक्षा जास्त पाणी आला.
ती त्यांना भरायला सांग लेबरांना सगळ्या.
कारण यापूर्वी पाणी यायचा त्या याच्यात राहिलो का पाणी लिमिटमध्ये राहील, पण ते आता एवढं पाणी आलं का कल्पनेच्या बाहेर.
बकेट हा, लेबर घरी गेले. जेसीबीच्या बकेटमध्ये.
काय वर उचलून ठेवलेल्या वस्तू सुद्धा खाली पडल्या. आता तुम्ही ते अस्तव्यस्त चित्र पाहिलं, आता काढलं त्यांनी ते सकाळ कोणतरी. अहो ते खुर्च्यावरती ते सगळं आणि ते
काहीतरी गावात मोठा.
वॉशिंग मशीन आणि एक फ्रीज गेलं वाहून गेली. हा?